जय आदेश मित्रांनो, मग Satish Pathave. तर मित्रांनो, आज तुम्हाला बा एकदम जबरदस्त अशी वनस्पती दाखवणार मित्रांनो जंगलातली. तर मित्रांनो, आपण एक प- काल खेळता खेळता आपल्याला बॉल लागलेला आहे, तुम्ही देखू शकता मित्रांनो. फार एकदम वट फुटलं, पूर्ण लाल होऊन गेलं आहे आणि आपल्या दातांना पण मार लागलेला आहे. पण आपल्या जंगलामध्ये ना भरपूर वनस्पती राहते, पण आपल्याला माहीत नाही राहतं. तर मित्रांनो, आपल्या इथंच आहे ना, आमच्या बागडदाऱ्यामध्येच एक वनस्पती आहे, जे आपले दात वगैरे हलायला वगैरे लागलं किंवा दुखायला लागलं तर त्याचा चीक जो राहतो तो दातांना लावायचा, दात एकदम जाम होऊन जातो, म्हणजे एकदम फिट होऊन जातं, परत हलतं नाही का काय नाही. त्यासाठी आपण आलेलो आहे आणि एकदम म्हणजे खतरनाक अशी वनस्पती आहे मित्रांनो. त्याचा आपण चिक्काला डायरेक्ट एकदम रक्तासारखा लाल लालच निघत. तर ते दा झाड दाखवत मग तुम्हाला, त्या झाड आहे बिवल्याचा झाड आणि ते आपले इथंच आपलेच रानात आहे, त्याच्यामुळे आपण आता निघालेलो आहे. आपल्याबरोबर आपला चुलता आहे विशाल आहे, म्हणजे श- शेतीत आहे आपल्याबरोबर, शेतात आपल्याला दाखवणार. मग आपण देखलेलं आहे, पण एक पंधरा वर्षापूर्वी देखलं आहे, माझे ध्यानात नाही. तर आता त्या जल घेऊन आलेलो आपण इथं फाट्यात उडीतो, तर त्याला म्हणून चल आपल्याला झाड दाखव. तर चला आता तुम्हाला मग डायरेक्ट झाड दाखवते आणि त्याचा चीक कसा लावायचा हे पण दाखवतो. तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर चॅनल कोणी नवीन व्हायचं चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ बाकीच्यांना पण शेअर करा. तर मित्रांनो, आपण ते झाडापाशी येऊन पोचलेलो आहे. तर कोणा तर त्याचं झाड आहे तोडून टाकलेलं आहे, त्याचा काय पाला पण देखा नाही, पण इथं दुसरी पण झाड आहे, त्या तुम्हाला मग दाखवेल. तर आता हे तोडलेलं आहे, आता याचा चीक काढून दाखवतो तुम्हाला.
चालेल, तिकडे ते पण निघालाय लाल.
तर मित्रांनो, ह्याला लाल लाल निघाल सुरुवात झालेली आहे. आणि आता थोडेच टायमात आपण इथून आहे ना त्या भरून घेणार आहोत. आपण अजून एक ठिकाणी या करून घ्यावं.
ते पण चालू का ते निघाल.
हम्म.
म्हणजे काय?
आणि ह्याला मित्रांनो आपण त्याला खासा मारल्या त्या त्याला ह्याला अशा पद्धतीनं डायरेक्ट रक्तच लाल लाल रक्त निघत झाडातून डायरेक्ट. इकडे खाली पण आपण एक खोसा मारला, ह्याला केवढा लाल लाल आहे डायरेक्ट रागातच. आणि इकडून पण एक मारला ना, पूर्ण लाल आहे. आता मग तुम्हाला मग ह्याला लावून दाखवतो कसं लावायचं ते. तर मित्रांनो, ह्याला इथं चीक आलेलं आहे, भरपूर आलेलं आहे. ह्याला दिसला का, दिसत का पूर्ण लाल लाल.
हम्म.
आता ह्या आपण लावून घेणार आहे, पूर्ण रक्तच असं दातांना लावून घ्यायचं, हे असा रक्त नाही डायरेक्ट.
तर हे एकदम एकदम जबरदस्त वनस्पती आहे मित्रांनो. दात एकदम पॅक होतं, कोणाचं दात जर हलतं व्हाया तर नक्की या झाड गावसा आणि याचं शिकला हवं. यांना असं चांगलं घसून घ्यायचं. तोंड लाल दिसत का?
नाही आवडत कुठला.
टाका तुराट तुराट लागत, पूर्ण रक्तच आहे डायरेक्ट. आता आपण हे ना पाच याच्यात बनवून घेणार आहोत बुच्चा.
हे काय ते
कुठं?
असे काय वर.
तर मित्रांनो याच्या बिवल्याचं झाड आहे, त्याचा पाला दाखवत मग तुम्हाला. हे ह्या अशा पद्धतीचा पाला आहे त्याचा. तर इथं ह्या झाड कोणा तोडून टाकलाय आणि इकडे ह्या ह्या बिवल्याचा ह्यो पाला ते असं आहे ना.
हं.
हां, हे असे प्रकारचा पाला राहतो बिवल्याचा. या काय छान दिसत आपले थोडे साधडे टाईपच आहे ना, थोडासा पण चौप हे आहे साधड.
ते हम्म. चोपडे चांगला खरबड होतो
हम्म हम्म अशा पद्धतीचं झाड आहे.
इकडे मोर.
हे झाडाचा खोड आहे असा राहत. अरे इकडे पका आलं हे खाली गळा रक्त रक्त
कोणतं या?
झाड दिसाय आपले थोडक्यात.
तिकडे ते मोर.
मित्रांनो हे आपल्या इथं भरपूर मोठा झाड भेटलेलं आहे, फार उंच आहे पका, त्याला वर पाला पण भरपूर आहे. ह्या पुरा जबरी झाड आहे. बघ याला खास मारून यार, थोडीच मार, मी याला पण नाही पाहिजे.
हा त्या मारत
नाही चांगले म्हणजे वनस्पती झाड आहे, त्याचं नुकसान नाही झालं पाहिजे. बस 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 बस.
तिकडे
लगेच रक्तावर निघाल सुरुवात. हे थोडासा कावळा भाग नेमका तोडला गेलेला आहे. गोतिक वर लय खोलून नको आणू फक्त. बस.
आता ह्या होईल चालू ते काय लागेल रांगला.
लगेच ब्लड निघाल सुरुवात, प्युअर रगात.
याचा पाला आहे ना, तुम्हाला का सारखा दिसतो? याचा पाला आपला जो बावा पिवळी पिवळी फुलं आहेत सेम त्याचे टाईप सेम पाला आहे, पर काहीच फरक नाही, तसाच नाही का?
हा, पण त्या लांब आणि आखुडा.
हा, हे थोडं आखूड आहे, ते लांब लांब पाना आणि आखुडल्या पण दिसायला फार सेम आहे, फार भाऊ याचं झाड काहीच फरक नाही हो. झाड आहे तसंच आहे, ज्याला माहित नाही ते तर भाऊच सांगेल.
हा.
नेरा. मित्रांनो, आपल्याला हे झाड शेजारीच येता येता जी मुरड शेंग, ते मुरड शेंगाचा पण झाड भेटलेलं आहे. यार मित्रांनो, या मुरड शेंगा या भरपूर जणांना माहित आहे. याचा उपयोग काय होत सीता ते?
पोरांना ह्या लागली म्हणजे डाळ पाटलं म्हणजे.
काय? हा, हागवण.
हम्म.
हा, तर मित्रांनो, जर बारीक पोरांना जुलाब व्हायला लागलं तर काय करता याच्या शेंगा?
उगाळून पाजायच्या.
उगाळून पाण्यात उगाळून पाजायचं.
हम्म.
तर मित्रांनो, एकदम अं, म्हणजे अं, सगळ्यात भारी गुणकारी औषध, म्हणजे याच्यासारखा गुण काचच नसावा.
तिलेच वाटते.
तर एकदम भारी औषध आहे ते. हे शेंगा ह्या पण झाडं एकदाच देखलेलं आहे मात्र या ह्या झाड याच्यावानी दिसायला आहे आपले धामण, सेम धामणासारखं झाड, काहीच फरक नाही.
धामणासारखं.
तर मित्रांनो, आपण आता चिक काढून दातांना वगैरे लावून आता आपण चाललेलो आहे घरी. मित्रांनो, आपल्या इथलेच बागदारीतल्या जंगलात आपण आलेलो. आणि मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो, हीच माहिती बाकीच्यांपर्यंत पण पोहोचली पाहिजे, त्याच्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. फेसबुक, व्हॉट्सॲप सगळे ग्रुपला पाठवा, जेणेकरून सगळ्यांना माहीत होईल. कारण की एकदम जबरदस्त मित्रांनो झाड आहे या. दात हलत असलं, दुखत असलं लावला तरी चालत. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, जुलाब होत असलं ना तर याचा चिक मला वाटतं तो पेलला तरी जुलाब जातं. ह्या म्हणजे त्याच्यावर पण एकदम गुणकारी औषध आहे. तर चला मित्रांनो, आपला असंच व्हिडिओ देखण्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला आणि लाईक करायला विसरू नका. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.